नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसाच्या कालखंडानंतर आम्ही आपल्यासाठी विविध योजनेची माहिती परत एकदा सादर करतो आहे. त्यासाठी आपल्याला काही अडचण असल्यास आपण अवश्य कमेंट करावा. तसेच आपल्याला काही योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर त्या योजनेबद्दलचं नाव आपण कमेंटमध्ये लिहावं. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आज आपण या महाराष्ट्र शासनाच्या जी योजना आहे लाडकी बहीण, या योजनेची जी व्याप्ती वाढवण्यात आली आहे त्याबद्दलचा सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यात कोणते बदल करण्यात आले आहेत, त्याचं कोणत्या स्वरूपात आहेत, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. योजनेमध्ये सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याबाबतचा जीआर महाराष्ट्र शासनाने 12 जुलै 2024 रोजी प्रकाशित केला आहे. त्यामध्ये बघा, पुढीलप्रमाणे जे काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत ते आपण एक एक बदल पाहणार आहोत. यामध्ये सगळ्यात पहिले याची व्याख्या झाली, कुटुंबाची व्याख्या दिली की बाबा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. कुटुंबाची व्याख्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले आणि मुली. नंबर 2 बघा, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचं नाव राशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा, हा बदल आहे. 3 नंबरचा जो बदल आहे, परराज्यात जन्माला झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेला महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येत आहे. त्यामुळे महिला यामध्ये वाढणार आहेत. 4 नंबर, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. 5 नंबरचा बदल, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. 6 नंबरचा बदल, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन, CRP, मदत कक्ष प्रमुख व CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे.
7 नंबर, केंद्र शासनाने विविध योजनेचा लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र ऑब्लिक राज्य शासनाच्या विविध योजनेमधील उदाहरणार्थ PM किसान, पोषण मनरेगा, PM SV Nidhi, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्याचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. 8 नंबर, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑफलाईन तसेच ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. 9 नंबरचा जो बदल आहे तो बघा. ग्रामस्तरावर समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे. तसेच डुप्लिकेशन टाळण्यात यावे. 10 नंबर, शासन निर्णय 5/7/24 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस तसेच अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या नगरपालिके क्षेत्रापुरता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली. सदर समितीत आता अ प्लस तसेच अ व ब वर्ग महानगरपालिकेपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्ड समिती गठीत करण्यात यावी. म्हणजे यापुढे प्रत्येक दर्जाच्या महानगरपालिकेत वार्ड समिती राहणार आहे. 11 नंबर, तालुकास्तरीय वार्ड समिती मार्फत पात्र लाभार्थ्याची निवड करून लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. 12 नंबर, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थीची नोंदणी झाल्यावर successful online updation for beneficiary ₹50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. अशा प्रकारचे निर्णय 11/7/24च्या बैठकीत घेण्यात आले आहेत. याचा हा 12 महत्त्वपूर्ण बदलांचा जीआर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला आणखी कोणत्या योजनेची माहिती पाहिजे असल्यास आपण कमेंटमध्ये त्या योजनेचं नाव लिहावं. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.